दहावीचे वर्गमित्र तब्बल 21 वर्षानंतर आले एकत्र. पारडगाव अनेकांनी जुन्या आठवणींना दिला उजाळा. शालेय जीवन म्हणजे सर्वांसाठी एक प्रकारचा सुवर्णकाळ असतो. माणूस वय, पद किंवा संपत्तीने कितीही मोठा असला तरी त्याला त्याचे शालेय जीवन आठवत असतो. अशाच प्रकारे शालेय आठवणींना उजाळा देण्यासाठी घनसावंगी तालुक्यातील पारडगाव येथील लाल बहादूर शास्त्री विद्यालयातील सन 2002-2003 या शैक्षणिक वर्षातील दहावीत असलेल्या विद्यार्थ्यांनी एकमेकांशी सोशल मीडियाच्या माध्यमातून संवाद साधत स्नेह मेळावा घेतला.
शिक्षणाची देवता सावित्रीबाई फुले जिजाऊ यांना प्रथम वंदन करतो आणि व्यासपीठावरील सर्व उपस्थित त्यांना प्रणाम करतो आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल त्यांना धन्यवाद.
यावेळी वर्गमित्रांनी तब्बल 21 वर्षांपूर्वीच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला व चालू वर्तमान काळात कोण काय करतो याबाबत देखील एकमेकांशी संवाद साधत होता.
विद्यार्थी मित्रांनो, या शाळेचा इतिहास थोडक्यात सांगायचा झाला तर जई सरांना बरंच काही सांगून गेले.
शेवटी सर्वांनी एकमेकांना शुभेच्छा देत यापुढे देखील प्रत्येक वर्षी स्नेह मेळावा आयोजित करण्यात येईल असा संकल्प विद्यार्थ्यांनी केला.
इथे मी 2091 मध्ये आलो, नोव्हेंबर 2091.
यावेळी शाळेचे मुख्याध्यापक संतोष खोसे, दत्तात्रय खिल्लारे, संजय कामठे, सेवानिवृत्त शिक्षक TB Jaid, Anil Makode, Ravindra Aknikar Kharat, Sachin Bahekar, Rajesh Naval, Mukund Khandare यांच्यासह विद्यार्थी गोविंद उफाड, सुरेश मंगल ढेरे, अर्चना विभूत, डॉक्टर प्रल्हाद सुरेश, विष्णू मोकडे आदी विद्यार्थी उपस्थित होते.
आमची शाळा वेशीच्या बाजूला एक पत्राचं पडकं शेड असल्यासारखं तिथे शाळा होती. एक वर्ग त्या दवाखान्याच्या रूममध्ये भरत होता आणि एक समाज मंदिरामध्ये आमचा वर्ग भरायचा. सुरुवातीला इथे 3च वर्ग होते त्याची आणि 5च मुली या शाळेमध्ये होत्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये. आणि मग आम्ही इथे राहायला आलो. आम्हाला लोक सांगायचे की गाव खूप खराब आहे बरं, तुम्ही तिथं तग धरू शकणार नाही.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोविंद उफाड यांनी केले तर विश्वनाथ रगड यांनी उपस्थितांचे आभार मानले.
पण जेव्हा आम्ही या गावात
सेवानिवृत्त शिक्षक श्री पवार यांनी फोनद्वारे दिल्या शुभेच्छा. लाल बहादूर शास्त्री विद्यालयातील सेवानिवृत्त शिक्षक बाजीराव पवार प्रकृती ठीक नसल्याने त्यांनी विद्यार्थ्यांना फोनद्वारे संवाद साधत शुभेच्छा दिल्या. Ajinkya Maharashtra news सोबत घनसावंगी प्रतिनिधी रमेश सुरशे.